कधीकधी नेहमीची पालकची भाजी खाऊन कंटाळा येतो किंवा काहीतरी नवीन ट्राय करायचं असेल तर ही आंध्रा स्टाईल पालकची चटणी नक्की ट्राय करून बघा. इडली दोशासोबतही छान लागते आणि अशीही पोळीसोबत किंवा भातासोबत मस्त लागते. चला तर पाहूया. 1 चमचा मी तेल घेतलं आहे, 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चणा डाळ, हरभऱ्याची डाळ. हे छान परतून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लालसर होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यात 2 लाल मिरच्या टाकून घ्या. लाल मिरच्या नसतील तर हिरव्या मिरच्या वापरल्या तरीही चालेल. आणि भरपूर लसूण. आता हे छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. आणि 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे घ्या, मोठे मोठे कट करून, आणि ते कांदे परतून घ्यायचे आहेत. कांदा थोडा जास्त वापरला जातो इथे या चटणीला, मस्त असं टेस्ट येते. कांदे मोठेच कापून घ्यायचे, त्याला खूप जास्त पातळ किंवा जास्त फ्राय नाही करायचं आहे. हे पहा या प्रकारे. आता कांदे आणि डाळी परतून झालं आहे, ह्याला थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. खूप जास्त मसाले नाही वापरले, फक्त लाल तिखट 1 चमचा, काश्मीरी लाल मिरची थोडासा रंग छान येईल, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. चिंच स्वच्छ धुवून घेतली आहे, थोडीशी चिंच म्हणजे साधारण 1 ते 1.5 चमचा चिंच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पालक स्वच्छ धुवून घेतली आहे, पालक बारीक कापून घ्यायची आहे. हे पहा या प्रकारे. आता कढईमध्ये परत 1 चमचा तेल टाकून पालक टाकून घ्या. पालक आपल्याला छान परतून घ्यायची आहे. पालक शिजायला फार वेळ नाही लागत, त्याच्यामुळे ही भाजी पटकन होते. चटणी जसं आपल्याला टिफिनला न्यायची असेल तरीही झटपट बनते. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही छान परतून झाली आहे. त्याच्यामध्ये जे आपण कांद्याचा मसाला वाटून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. खूप जास्त मसालेही वापरलेले नाही आहेत किंवा खूप जास्त वेळही नाही लागत, अगदी 2 मिनिटांमध्ये तयार होते. आता याला परत झाकून घ्या 2 ते 3 मिनिटासाठी. मध्ये मध्ये चेक करत राहा, म्हणजे खाली जळणार नाही. हे बघा 5 मिनिटानंतर मस्त तेल सुटलं आहे आणि आपली पालकची चटणी तयार आहे. रोजच्या भाजीपेक्षा काहीतरी वेगळी म्हणून नक्की ट्राय करून बघा. Thank you.